नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanraddha हा विषय खूप दिवसापासून आपण ऐरणीवर घेतला नाही, कारण की परिस्थिती तशी होती. निवडणुका लागल्या, निवडणुकीतली कर्तव्य करणं ही भाग होतं, कारण की जनता ही सुजाण झाली पाहिजे, जनतेतल्या मनातले प्रश्न हे ऐरणीवर आले पाहिजेत आणि जनता हीच जनार्दन आहे. शेवटी ज्ञानराधाचंही काम तेच आहे ना. ज्ञानराधाच्या माध्यमातून जे चिंतन करतो ते तुमच्या 6 लाख ठेवीदारांच्या माध्यमातून झालेल्या वेदनाच मांडतोच ना आम्ही. आणि वास्तविक स्वरूपात ह्या वेदना मांडल्या त्यामुळेच तुम्ही मला स्वीकारलंय. तुम्ही माझ्या संदर्भातून ज्या पद्धतीने माझ्या व्हिडिओवर प्रेम करतायत त्याचं कारणच हे आहे की तुमच्या वेदना खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या दारी मांडण्याचं काम करतोय. मित्रांनो, ज्ञानराधाच्या माध्यमातून मागच्या 2 महिन्यापासून मला व्हिडिओ प्रसारित करता नाही आला, त्याबद्दल मी तुमचा पहिल्यांदा क्षमा मागतो, कारण की चित्रच तसं होतं, कारण की परिस्थिती तशी आहे. पण आता ही परिस्थिती पुन्हा बदलावी आणि सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्हाला पुन्हा चेतना निर्माण करावी यासाठी पुन्हा प्रयत्न सुरू आहे. मित्रांनो, हा ज्ञानराधाचा तपास ज्या पद्धतीने सीआयडीच्या हातात गेला तर आता खऱ्या अर्थानं सीआयडीला आत्मविवेचन करायला भाग पाडणं गरजेचं आहे. कारण की या सीआयडीचे जे काळे साहेब आहेत, या पोलीस म्हणजे SP, सीआयडीचे SP जे काळे साहेब आहेत ते म्हणतात की संभाजीनगरला येऊन सगळ्या माहित्या गोळा करा. SP ऑफिसमध्ये सीआयडीच्या कार्यालयात गेल्यानंतर कुणालाही कशाही पद्धतीचा नाही, त्याच्यात एक मॅडम भेटल्या, DYSP रँकच्या मॅडम आहेत, त्यांना विचारलं तर सीआयडी मध्ये अनेक प्रकारचे कंगोरे आहेत, अनेक प्रकारची कामं आहेत, प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे, त्यामुळे कसल्या पद्धतीची तुम्हाला माहिती पाहिजे ते सांगा. हे असे प्रश्न कानावर पडले की मन खिन्न होतं की खऱ्या अर्थानं ही लोकशाही, ही जी प्रशासन व्यवस्था आहे ती प्रशासन व्यवस्था खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांसाठीच व्यक्त आहे का, सर्वसामान्यांसाठीच बनवली आहे का, हा प्रश्नचिन्ह उभा राहतो. कारण की जर ज्ञानराधाचं सगळं समीकरण जर बीड जिल्ह्यातूनच घडलं असेल आणि या सगळ्या गोष्टींची ज्या पद्धतीची सर्वाधिक संख्या जर बीड जिल्ह्यात असेल तर बीड जिल्ह्यात त्यांनी या माहितीचे केंद्र उभारली पाहिजेत. बीड जिल्ह्यातल्या ठेवीदारांना याच्या माहित्या देणं हे त्यांचं नैतिक कर्तव्य आहे की तपास कोणत्या परिस्थितीवर येऊन ठेपलाय. कारण की हा तपास ज्या पद्धतीनं आर्थिक गुन्हे शाखेच्या आवाक्याच्या बाहेर होता असं सांगण्यात आल्यामुळं सीआयडी कडे हा तपास वळवण्यात आला.
ज्या प्रमाणे या ज्ञानराधाची व्याप्ती ही बृहद आहे, 53 शाखेंचा प्रवास आहे आणि या 53 शाखेंना त्या झालेली जी काही कुटाणे आहेत किंवा डोकं लावून केलेली कुटाणे आहेत ती तपासण्यासाठी या सीआयडी कडे तपास आहे. त्या तपासाच्या भूमिकेत आज सीआयडी कोणत्या स्तराला आहे हे विचारणं गरजेचं ठरलं. मला माहिती मिळाली होती की ज्या पद्धतीनं त्यांच्या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून त्यांच्या गाड्या विक्री करण्याची जी काही कारनामे झाले त्या विक्री करण्याची जे काही तपास आहे त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे खूप काही आता शोधाशोध सुरू आहे. पण ती शोधाशोध कुठं सुरू आहे की त्या तिथल्या ज्या काही जुने कर्मचारी त्या यंत्रणेत होते त्यांना पकडू नये. पण वास्तविक स्वरूपात ह्याचा पूर्ण आलेख त्या आरटीओ ऑफिसला चांगल्या पद्धतीने रंगलेला आहे. त्या आरटीओ साहेबांनी ह्या गाड्या विकताना कशा पद्धतीने एनओसी दिल्या याची विचारणा करणं सोडून त्या कर्मचारी की ज्याच्या हातात काहीच नव्हतं, त्याला ना आरसी बुक माहिती ना त्या गाडीचे, फक्त तो आपला लिखाण कामगार म्हणजे त्या गाडीचा गाडी आली कुठून आणि गेली कुठून आणि या गाडीचा नंबर काय, त्या गाडीचा नंबर काय, याच्या व्यवस्थापन सांभाळणाऱ्या माणसाला तपासाच्या घेऱ्यात घ्यायचं आणि आरटीओ ज्या आरटीओ साहेबांनी या सगळ्या समीकरणाची सगळ्या समीकरणं बांधली गेलेली आहे, सगळ्या पासिंग या बीड आरटीओ कडूनच झालेल्या आहेत, त्यांना मात्र या तपासाच्या घेऱ्यात अजूनही घेतलं की नाही माहीत. पण ज्या पद्धतीचा ससेमिरा त्या माणसाच्या मागे लावलाय ना, ते माणूस आता पळतोय. ही अशी माहिती मिळाल्यानंतर सहजपणे डोकावं की सीआयडी कार्यालयात नेमकं चाललं काय, एकही उत्तर समर्पकपणे मिळालं नाही. कसं तरी ते काळे साहेबांचा नंबर मिळवला आणि काळे साहेबांना फोन लावला की साहेब अशा अशा पद्धतीचं काय तुमची तपासणी सुरू आहे, असा असा तपासाचा वेग सुरू आहे आणि त्या संदर्भात मला माहिती देताल का? तर काळे साहेब नम्रपणे म्हणाले की तुम्ही संभाजीनगरच्या कार्यालयात येऊन माहिती घेऊन जा. आता या तुमच्या प्रवासासाठी संभाजीनगरला जाणं, संभाजीनगरहून जाऊन दिवस खर्च करणं, कदाचित जर तुमच्यातली सकारात्मकता असली असती तर 2 मिनिटात ही सगळी माहिती मला मोबाईलवर देता आली असती किंवा मला म्हणले असते की माझ्या व्हॉट्सअप नंबरला हे करा, जी काही आमच्याकडे आले आम्हाला मिळालेली माहिती किंवा आमच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांकडे जे काही माहिती आहे जे जनसंपर्क अधिकारी तुम्हाला पाठवतील, पण तसला कसला प्रकार नाही. तुम्हाला माहिती पाहिजे ना तर तुम्ही संभाजीनगरला या. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीने औसायिक साहेबांचं काम सुरू आहे, औसायिक महोदयांनी 11 शाखेंचे पंचनामे केले, 16, आणि त्याच्यानंतर त्यांची जी परिस्थिती झाली, कारण की आमच्याच बांधवांकडून त्यांच्यावर ज्या पद्धतीचे परिस्थिती ओढवण्यात आल्या आणि खऱ्या अर्थानं बाहेरच्या जिल्ह्यातल्या ज्या शाखा आहेत म्हणजे परभणी असेल, संभाजीनगर असेल, नांदेड असेल, जिथं जिथं बाहेर शाखा आहेत त्या शाखेच्या लोकांच्या सगळ्या समीकरणं हे आर्थिक गुन्हे शाखेच्या हातातच अजून अडकलेले आहेत. तिथपर्यंत अजून सीआयडी पोहोचलीच नाही, कारण की झालेले पंचनामे पोलीस स्टेशनचे, चाव्या कुठे आहेत कुणालाच माहित नाही, नेमकं काय करायचंय, पण मात्र शाखेच्या बाहेर सील मोठमोठे. आता ह्या संदर्भात औसायिकांनी करावं काय आणि औसायिक महोदयांनी ह्याचा पिच्छा करणं गरजेचं, कारण की सर्वसामान्य माणसाचे पैसे अडकले, सर्वसामान्य माणसं तुमच्याकडे खेळ उमरे झिजवत आहेत आणि तुमच्याकडे विचारणा करतायत. त्यांची हिंमत नाही ते पोलीस खाकीच्या जाऊन विचारणा करण्याची, कारण की त्यांच्या बडग्यांच्या माग यांची कधी ताकद होत नाही, कारण की वर्दी बोलायला नको ती वर्दी, त्या वर्दीच्या संदर्भातून जो काही धाक आहे ना तो सर्वसामान्य जास्त आहे. ज्या गुंडागिरींना या अशा आर्थिक घोटाळे करणाऱ्यांना कधी धाक पडत नाही, कधीही मुस्कटदाबी ही सर्वसामान्यची केली जाते. ज्या पद्धतीने बारगळ साहेबांनी त्या गोरे साहेबांना दिलेला दाब, गोरे साहेबांना कधी फोन करून विचारा, ते विचारायला गेले होते आणि त्यांना कशा पद्धतीच्या भूमिका सांगण्यात आल्या, हे असे उदाहरणं खूप घडलेली आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता औसाईक साहेब तुमच्याकडेच या सगळ्या जबाबदाऱ्या महत्वाच्या आहेत आणि तुमच्या माध्यमातूनच लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल, कारण की तुम्हीच एक पोलाइटनेस असलेली संस्था म्हणून लोक तुमच्याकडे विचार करतात, कारण की तुमच्या वर्मी लागलेला घाव तुम्हाला सहजपणे आणि तुमची मधुभाषा लोकांनाच पटते. तुम्ही ज्या पद्धतीने लोकांना समजून सांगता किंवा लोकांच्या मनामध्ये जाऊन तुम्ही या गोष्टींची पडताळणी करता, कारण की तुम्हाला या सहकार शास्त्र खात्याच्या सगळ्या खानाखुणा माहिती आहेत, कशा पद्धतीने कशा पद्धतीने केलं जातं. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं तुम्हीच वाली आहात, कारण की इकडं पळणार आहे तिकडं लोक जायला तयार नाही. आणि ज्या 16 शाखा किंवा ज्या 11 शाखा तुम्ही तपासलेत त्याच्या माध्यमातून जी 30-40 लाख रुपये तुमच्याकडे जमा झाले, तर या 40 लाख रुपयाच्या माध्यमातून तुम्हाला पुढच्या प्रक्रिया कशा लवकरात लवकर सुलभ करता येतील आणि लोकांपर्यंत लवकरात लवकर कशा पैशाची भूमिका लोकांची देण्यात, म्हणजे लोकांची जी ठेवी अडकल्यात त्यांना कशा पद्धतीने लवकरात लवकर देण्यासाठी सोयीस्कर ठरेल याचा मार्ग तपासावा. आणि सर्वसामान्य माणसाची जी झालेली कोंडी आहे, सर्वसामान्य झालेला जो त्रास आहे, सर्वसामान्याला जे हाल अपेष्ट्यामध्ये तुम्ही सोडलं त्या खऱ्या अर्थानं लवकरात लवकर जर निवारण करण्यात आलं तर ह्याच्यासारखं तुम्हाला दुसरं पुण्य लाभणार नाही. पण त्यासाठी कसोट्या गरजेच्या आहेत. आता तुम्हाला स्टाफचा बहाणा करता येणार नाही, आर्थिक परिस्थितीचा बहाणा करता येणार नाही, कारण की जेवढी तुम्हाला परिस्थिती करायची आहे, ज्या पद्धतीच्या कारवाया करायच्या त्याच्यासाठी आता वित्त तुमच्याकडं उपलब्ध आहे. आता फक्त गरजेचं आहे तुमच्या सकारात्मक पावलांची आणि सर्वसामान्य लोकांच्या हिताची, त्या हिताची पावलं उचलून सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा, एवढीच विनंती. नमस्कार.